नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हातकणंगले पोलिसांची धडक कारवाई, तब्बल 31 लाखाचा गुटखा जप्त. हातकणंगले पोलिसांनी अन्न सुरक्षा अधिनियमांचे उल्लंघन करून वाहतूक होत असलेल्या गुटखा व तंबाखूजन्य पदार्थाच्या मोठ्या साठ्यावर धडक कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 31,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई 23 सप्टेंबर रोजी पहाटे अण्णाभाऊ साठेनगर, रुई, तालुका हातकणंगले येथे करण्यात आली. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की रात्र गस्तीदरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार यासिन दस्तगीर जमादार, राहणार इचलकरंजी, हा अशोक लेलँड टेम्पो क्रमांक MH 51 C 0647मध्ये गुटखा वाहतूक करीत असल्याचे आढळले. तपासात टेम्पोमधून केसरयुक्त विमल पान मसाला व सुगंधी तंबाखूचे मोठ्या प्रमाणात पुडे मिळून आले. यामध्ये विविध ब्रँडचा गुटखा, तंबाखू व पान मसाला एकूण किंमत 31,45,000 रुपये असून त्यासह वाहतुकीसाठी वापरलेला अशोक लेलँड टेम्पो व एक मोबाईल फोनही जप्त करण्यात आला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये यासिन दस्तगीर जमादार, राहणार इचलकरंजी, अविनाश वडगावे, राहणार रुई, अनिकेत मांगलेकर, राहणार इचलकरंजी, प्रमोद पाटील, राहणार इचलकरंजी, टेम्पो मालक यांचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक शरद मेमाने, पोलीस उपनिरीक्षक पवार व police head constable Machhindra Patekar, Ganesh Kharje, Prashant Pawar, police constable Vitthal Jadhav, home guard Mujawar, Banekar, Koli, Saude यांनी संयुक्त कारवाई केली. या प्रकरणाचा पुढील तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.